परेड समाप्तीची परवानगी घेण्यासाठी पुन्हा परेड कमांडर या ठिकाणी दाखल होते.
श्रीमान जी, यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम समाप्त हुआ.
विविध सामाजिक संस्था, रत्नागिरी जिल्हा पोलीस दल, होमगार्ड दल, त्याचप्रमाणे नाईक चंद्रकांत जाधव म्हणून त्यांना साथ देत आहेत सेक्शन लीडर दिनेश कांबळे. त्यांच्या पाठोपाठ सुंदर अशी मानवंदना आपल्याला पाहायला मिळणार आहे पोलीस श्वान पथकाकडून. सुंदर अशी मानवंदना माही या श्वानाकडून या पथकाचं नेतृत्व करतायत पोलीस हवालदार सावंत आणि जाधव आणि चालक म्हणून काम करतायत ढोबरे. या पाठोपाठ मानवंदना दिलेले आहे रत्नागिरी नगर परिषदेचे तत्पर असणारा असा म्हणजे अग्निशमन आणि आगीबाई पाहायला मिळाले. आपण Maharashtra राज्य स्थापनेचा 65वा स्थापना दिन या ठिकाणी.
65वा दिन आज साजरा होत आहे. या मंगल पवित्र दिनी संयुक्त Maharashtra च्या निर्मितीसाठी योगदान व बलिदान दिलेल्या अनेक हुतात्म्यांची, समाज सुधारकांची आठवण ठेवून Maharashtra दिनाच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज, लोकराजा राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या लोककल्याणाच्या घालून दिलेल्या मार्गदर्शक तत्वानुसार Maharashtra ची प्रभावशाली आणि प्रतिभाशाली वाटचाल सुरू आहे. Maharashtra राज्य स्थापनेच्या 65व्या दिनानिमित्त होणाऱ्या सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, वरिष्ठ अधिकारी, सैन्य दल, पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी तसेच सर्वच रत्नागिरीकरांना मी मनापासून धन्यवाद देतो. मी त्यांचे स्वागत करतो. Maharashtra ला संतांची थोर परंपरा लाभली आहे. Maharashtra राज्याच्या स्थापनेसाठी अनेकांना हुतात्मा पत्करावे लागले आहे. शूर हुतात्म्यांना आज दिनी आपण सर्वांच्या वतीनं अभिवादन करूया. Maharashtra राज्याचे शिल्पकार आणि राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी Maharashtra राज्य स्थापनेचा मंगल कलश या Maharashtra मध्ये आणण्याची महत्त्वाची भूमिका बजावली होती. हे जग कष्टकरी कामगारांच्या प्रश्नावर चालतं, हे समप्रमाण सिद्ध करण्यासाठी माझ्या कामगार बंधू भगिनींना देखील आज मी कामगार दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आपल्याकडे जाती, धर्म, सण, उत्सव, संस्कृती, परंपरा यांची विविध रूपे आहेत, तरी त्या सुंदर अशा एकात्मतेचे सूत्र नेहमीच ठळकपणे आपण सर्वांनी मिळून अधोरेखित केले आहे. आपल्यातील हाच गोडवा, प्रेम, आपुलकी, स्नेह पुढील काळात आपण सर्वांनी मिळून जपूया. Maharashtra ची सामाजिक ऐक्याची, सामाजिक न्यायाची उज्ज्वल परंपरा अखंड ठेवूया. याच या शुभदिनी आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय Maharashtra.